आपल्याकडं हे जळगाव खानदेशमधील अ, काय नाव सर तुमचं?
केदार अनिल मराठे.
मराठे सर आलेले आहे. ते अ, लग्नाची बाकी आहे, तर त्यांच्या संदर्भात ते आपल्याला माहिती देतील. तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव केदार अनिल मराठे. मी राहणार जळगाव खान्देश प्रॉपर शहर.
हां हां.
अ, अ, घरी माझे आई, पप्पा आणि मी, आम्ही तिघंच असतो.
हं, हं.
दो दोन बहिणी आहेत. मोठ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे, ती मुंबईला असते आणि लहान बहिणीचं लहान बहीण लंडनला असते.
हं.
अ, घरदारी आमचं ग राहते घर म्हणजे बंगला आहे. अ, जळगाव शहरामध्ये तीन चार प्लॉट्स आहेत आणि मी डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे अ, प्रवरानगरहून आणि post graduate diploma in piping technology Pune V I T कॉलेजमधून केलेलं आहे. त्याच्यानंतर अ, मी आठ वर्ष पुण्यामध्ये जॉब केला आणि नंतर मग मी स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालू केलं होतं संभाजीनगर येथे. पण अ, कोरोना कालावधीमध्ये ते मला बंद करावं लागलं. तर सध्या मी मेटलच्या ट्रेडिंगमध्ये काम करतो आणि फूड्समध्ये पण का पॅकेजिंगमध्ये चालू करायचं माझं सध्या प्लॅनिंग आहे.
हं.
तर अ, अशाच अशा अ, माझ्या बायोडाटामध्ये कोणी इंटरेस्टेड असाल तर ऑलवेज welcome.